शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेचे चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, सकाळची वेळ आहे आणि मस्तपैकी माझ्या आंघोळ वगैरे झालेलं आहे. आता उघडलेलं आहे दुकान. सकाळचं माझं पहिलं काम जे आहे ते दुकान उघडायचं असतं. तर बघा, कालच्या व्हिडिओला सगळ्या ताईंनी भरभरून प्रेम दिलं. सर्व ताईंचे मनास्वी आभार आणि खूप छान छान सुंदर अशा कमेंट केल्या, त्याबद्दलसुद्धा खरंच सर्व ताईंचे मनापासून आभार. तर काय काय ताईंना गैरसमज होत आहे ताई की रिप्लाय तुम्ही व्हिडिओचा काय ल कमेंटचा रिप्लाय लवकर देत नाहीत. तर काय होतं ताईंनो, माझा व्हिडिओ कालसुद्धा रात्री मला उशीरच झाला होता टाकायला, कारण मी गावाकडे गेले होते. गावाकडून यायला आम्हाला साडेनऊ पावणे दहा झाले. तिथून पुढे व्हिडिओ मी केलेला बनवलेला होता, पण व्हिडिओ अपलोड करायला उशीर झाला, त्यामुळे आम्हाला दहा सव्वा दहाला व्हिडिओ रात्री आला. आणि काय होतं, दहा सव्वा दहाला जरी व्हिडिओ मग मी तुम तुमच्यापर्यंत पोहोचवला, आता तुमच्या त्यानंतर कमेंट येणार आणि तोपर्यंत मी झोपून गेलेली होते, त्यामुळे कमेंटचा रिप्लाय मला देणं होत नाही. आणि सकाळी तर माझं सगळं जे असतं ते कामाची घाई असते, त्यामुळे सकाळी मला मोबाईल हातात घ्यायला जमतच नाही. त्यामुळे दुपारी निवांत मी सगळ्या कमेंट वाचत असते आणि सगळ्या कमेंटचे रिप्लाय देत असते ताईंनो. त्यामुळे कुठल्याही ताईंनी अजिबात गैरसमज करून घेऊ नये. जर ज्या दिवशी मला संध्याकाळी टाईम असतो त्या दिवशी मी संध्याकाळीच रिप्लाय देत असते, पण जर व्हिडिओ टाकायला उशीर झाला तर रिप्लाय द्यायला येत नाहीत आणि मग दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत रिप्लाय काय मी देत नाही. दुपारी एक दीड वाजता निवांत असते, त्यावेळेस बघा माझं काम घरातलं व्हायलाच मला बारा साडेबारा वाजतात. त्यानंतर मग माझं जेवण वगैरे असतं.
त्यानंतर मग मी रिप्लाय देत असते सगळ्यांचे बघून. थोडीशी दुपारी झोपसुद्धा हवीच ना शरीराला, कारण इतकं काम करून इतका जीव थकतो की अक्षरशः दुपारी जरा जरी पडलं ना तर लगेच डोळा लागतो. आता तर माझी दुपारची पूर्णपणे झोप बंद झालेली आहे, कारण आता उन्हाळ्यामुळे गिराईक जास्त येतं दुकानाला. उन्हाळा असतो चालू, आता उन्हाळ्यामुळे थंड पिण्यासाठी दुपारी जास्त गर्दी असते, त्यामुळे दुकान आता दुपारचं बंद ठेवून चालत नाही ताईंनो. त्यामुळे माझं थोडंसं रिप्लाय यायला थोडासा वेळ लागतो आहे, सगळ्यांनी समजून घ्या, कोणीही गैरसमज करू नका. सकाळची वेळ आहे, मस्तपैकी अन्नपूर्णेची सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि गॅसची पूजा झाल्यानंतर किचनमध्ये इतकं प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं. आता सूर्यदेव उगवलेले आहेत, त्यामुळे खिडकीतनं जे आहेत ना असा मोबाईलवरती फ्लॅश पडतो सूर्याच्या किरणांचा, त्यामुळे ब्लड ब्लड असं दिसतं ताईंनो, व्हिडिओ असा क्लिअर दिसत नाही, त्यामुळे थोडंसं. आणि धूर पण झालेला आहे, जी धूप लावलेली आहे ना मी, त्या धूपचा खूप धूर होतं. ही धूप लोबान आहे बघा, ह्या लोबानचा वास पण खूप छान येतो आणि घरामध्ये जाळायला पण चांगला असतो. लोबान धूप अवश्य आपल्या घरामध्ये जाळावं, मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा स ताईंना सांगितलेलं आहे. आता मी चाललेले आहे बघा सूर्याला जल अर्पण करण्यासाठी. तर मस्त असं ह्या पाण्यामध्ये तांब्याभर पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक फूल, हळदी कुंकू, अक्षता. सकाळची वेळ असते आणि कामाची एवढी गडबड असते, त्यामध्ये येतं बघा नळाला पाणी. नळाला पाणी आणल्यानंतर तुळशीला एक मस्त तांब्या भरून वाहत असते, त्यानंतर देवालासुद्धा तांब्या भरून घेते. बाकीचं पाणी वगैरे भरायचं नसतं, पण झाडांना पाणी मोटर लावून सगळ्या झाडांना पाणी द्यायचं असतं, वरती पाणी चढवायचं असतं. आणि घरामध्ये कोण नसल्यानंतर सगळीही कामं जी आहेत ती मला एकटीलाच करावी लागतात. त्यानंतर आपली देवपूजा असते, घरातील बाकीची सगळी कामं असतात. अशी एवढी धावपळ होते ना ताईंनो की खूप म्हणजे खूप धावपळ होते. तर बघू शकता इकडे नळाला पाणी आलेलं आहे आणि बऱ्यापैकी पाणी आता टाकीमध्ये पडलेलं आहे. आता हे टाकीतलं पाणी आता वरच्या टाकीमध्ये चढवायचं, त्यानंतर सगळ्या झाडांना पाणी घालायचं.
देवपूजा आहे, तुळशीची पूजा आहे आणि स्वयंपाकसुद्धा आहे. तर असं सगळे एकटीला काम असतं, त्या त्यामुळे सकाळी घाई गडबड खूप होते माझी. समर्थ असला म्हणजे मला मदत होते, पण आता समर्थाचे पप्पा पण कामावरती गेलेले आहेत साईटवरती सकाळी लवकरच. आता सध्या कामाचा लोड आहे, आता उन्हाळ्यामध्ये खूप कामाचा लोड असतो, त्यामुळे त्यांनासुद्धा घरी द्यायला वेळ मिळत नाही आणि बाकीची कामं तर लांबच राहिली असं होतं. तर ही सगळी कामं जी आहेत ती माझ्या एकटीवरती पडतात आणि त्यामुळे मला बाकीची कामं करत करत सगळ्या गोष्टी करते मी. सगळं यूट्यूब चॅनलचं किंवा आपल्या घरातली कामं प्लस दुकान आहे, हे सगळ्या गोष्टी करते. अक्षरशः मला खरंच कधी कधी असं वाटतं की किती व्याप वाढवून ठेवला आहे मी, किती व्याप वाढला आहे असं वाटतं मला स्वतःलासुद्धा कधी कधी वाटतं, कारण खूप व्याप म्हणजे एवढं व्याप झालेलं आहे ना. आणि खरं ही तुम्हाला सांगते, हा व्याप असलेला बरा. एक वेळेस आपल्याला विश्रांती नाही मिळाली तरी चालेल ताईंनो, पण व्याप मागं माणसाच्या पाहिजे. व्याप जर माणसाने सगळा व्या वाढवून घेतला तरच माणसाची प्रगती होते. आणि जर आपण घरामध्ये काही काम न करता बसत असेल तर आपली रिकामी डोकं म्हणतात ना की खाली दिमाग शैतान का, असं होतं. त्यामुळे आपलं जेवढं आपल्याला व्याप किंवा जेवढं आपल्या मागं कामं असतील तेवढं बरं किंवा सगळ्यात उत्तम पर्याय आहे. काय होतं माहिती आहे का, चार बायकांमध्ये गेलं, चार लोकांमध्ये उठलं बसलं की काय होतं, ह्याची चर्चा कर त्याची करत चर्चा असं होतं. आता चार बाया एकत्र आल्यानंतर निंदा ह्याची ह्याची निंदा करते, अशी ती तशी हे होतं. त्यामुळे हे मस्तपैकी आपलं कोणाचं एक नको कोणाचं दोन नको, आपल्या आपल्या कामात मस्तपैकी बिझी, कायमस्वरूपी बिझी राहायचं असेल तर असे उद्योग केले पाहिजे. आणि माझं तर स्वतः सांगते, मला आत्ता सध्या बाहेर काय चाललेलं आहे अजिबात काही माहिती नाही, कोणाचंही काही माहिती नसतं आणि मी तसा विचार पण करत नाही. पण लोकांना एवढ्या गोष्टी, ह्याचं काय चाललं आहे त्याचं काय चाललं आहे, डोकावून पाहण्यात भरपूर असा रस असतो. तर आता ह्या सगळ्यातनं आपल्याला काय शिकायला मिळतं मी तुम्हाला सांगते. अशी लोकं आपल्या आजूबाजूला असतात हे तुम्हाला मी सांगित सांगितलेलं आहे. त्यामुळे बघा, आपण आपल्या घरामध्ये कुठलंही कार्य, कुठलंही काम, कुठलंही महत्त्वाचं काही असो, खरेदी असो किंवा काही असो, आपण जोपर्यंत अंदाज लागू द्यायचा नाही, जोपर्यंत आपलं ते सक्सेस होत नाही तोपर्यंत, म्हणजे ती वस्तू घरी येईपर्यंत आपण कोणालाही सांगायचं नाही आजूबाजूच्या लोकांना की आम्ही हे घेतलेलं आहे, आम्ही हे केलेलं आहे ताईंनो. तरच आपली ती गोष्ट सक्सेस होते किंवा जी म्हणतात ना दृष्ट म्हणतात ना एक प्रकारची, ती लागते. त्यामुळे बघा, आपण कधीही कुठलीही गोष्ट गुपितच ठेवायची. जसं की आपण प्रॉपर्टी खरेदी खरेदी केलेली आहे, जोपर्यंत आपण प्रॉपर्टी खरेदी करत नाही किंवा ती प्रॉपर्टीचं पूर्ण प्रोसेस होत नाही तोपर्यंत आपण कोणालाही आजूबाजूला सांगायचं नाही, नातेवाईकांना सांगायचं नाही, कोणालासुद्धा सांगायचं नाही. आमच्या घरामध्ये एकच रूल आहे ताईंनो, आम्ही साधी गाडी घेतली किंवा कुठलीही प्रॉपर्टी घेतली तरी आम्ही ती पूर्ण पूर्णत्वास ती गोष्ट पूर्णत्वास जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आम्ही कोणालाही सांगत नाही. मी आणि माझे मिस्टर आणि माझा मुलगा, आम्हा तिघांनाच ही गोष्ट माहिती असते. आम्ही जोपर्यंत ती गोष्ट सक्सेस होत नाही तोपर्यंत घरा घरातली ही गोष्ट आम्ही बाहेर कोणालाही सांगत नाही. हा आमचा एक हे आहे बघा मेन पॉईंट. आता कुठलीही खरेदी असो किंवा छोटी मोठी वस्तू असो किंवा काहीही असो, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना आम्ही गुपित ठेवतो, कारण त्याच्यातनं खूप अनुभव आलेले आहेत. आपण एखादी गोष्ट करायला जातो आणि ती सक्सेस व्हायच्या आधी जर आपण चार लोकांना सांगितली तर आपल्याला भरपूर अशा अडीअडचणी निर्माण होतात. त्यामुळे आपण जी वस्तू घेतलेली आहे किंवा जी वस्तू खरेदी केलेली आहे किंवा प्रॉपर्टी असेल तर ती प्रॉपर्टी खरेदी केली त्यानंतर आपली ती प्रॉपर्टी सगळी प्रोसेस झाल्यानंतरच इतरांना सांगायचं किंवा आम्ही असं असं घेतलेलं आहे किंवा सांगायची तर काय गरज आहे. मी तर म्हणते सांगायची काय गरज आहे, आपल्याला लोकं काय आणून देतात का आपल्याला काही हे झाल्यानंतर, कारण लोकांचं खूप हे असतं आणि वरून आपण नाही सांगितल्यावर पण वरून म्हणतात त्यांना माहिती झाल्यानंतर बघा एवढं हे हे करतात पण सांगितलं तर का आम्हाला, असं होतं. म्हणून पण शक्यतो अशा गोष्टी गुपितच ठेवायच्या आहेत बघा. खूप साऱ्या आता दुनिया खूप बेकार झालेली आहे. प्रत्येकच आपल्या आजूबाजूचा प्रत्येकजणच माणूस आपला चांगला विचार करत असेल किंवा आपल्याविषयी त्याच्या मनात चांगल्या भावना असतील असं नाही. त्यामुळे बघा आपल्याला हे सगळ्या गोष्टी गुपित ठेवूनच करायच्या असतात किंवा ठेवायच्या. मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीतसुद्धा तुम्हाला सांगते, कारण आता खूप विचित्र प्रकार घडत चाललेले आहेत. इतके विचित्र प्रकार घडतात. आता एखाद्याला आपलं घरामध्ये चांगलं चाललेलं असतं ते बघवत नसतं, त्यामुळे ते कुठंतरी काहीतरी काड्या किडे करत कर करत राहतात. आता खूप म्हणजे खूप पहिल्यासारखं काहीच राहिलेलं नाही. आता एखाद्याची प्रगती एखाद्याला बघवत नाही. त्यामुळे मुलंसुद्धा बघा आपले शिक्षण घेतात, कुठलं चांगलं शिक्षण चालू आहे मुलांचं, तर मुलांचं कुठलं शिक्षण चालू आहे किंवा मुलगा काय करतो हे सुद्धा आता कोणालाही सांगायची गरज नाही ताईंनो, कारण प्रत्येकजण आपला चांगला विचार करेल असं नाही. आता मी परवाची एक केस सांगते, स्वतः मी आमच्यासमोर घडलेली आहे ती सांगते घटना. तर एका ताईचं खूप चांगलं चाललेलं आहे, खूप संसार चांगला सुखाचा आहे. तर त्यांच्याच घरातल्या नाते नाईक नातेवाईकांनी तिचा मुलगा खूप हुशार होता, एवढा हुशार होता की दहावीला त्यांनी पंच्याण्णव टक्के मार्क पाडली होती. मग दहावीला पंच्याण्णव टक्के पा पाडून मार्क पाडून चांगल्या कॉलेजला त्याचं ॲडमिशन, चांगलं शिक्षण होणार होतं ना आता इथून पुढे. तर बघा त्या मुलाला पूर्णपणे वेडं केलेलं आहे. तुम्हाला सांगते तुमच्या माहितीसाठी, अशी लोकं आपल्या आजूबाजूला असतात हे सांगते मी तुम्हाला. तर बघा त्या मुलाला पूर्ण हे केलेलं आहे, पूर्ण म्हणजे त्याला शिक्षणात पुढं जाऊ नये म्हणून त्याला पूर्ण पॅक केलेलं आहे. आता ते कसे करतात काय करतात ते त्यांचं त्यांनाच माहिती. देव त्या लोकांना कधीही क्षमा करणार नाही की लेकरांनासुद्धा देव अशी लोकं सोडत नाहीत. आणि त्याचं शिक्षण किंवा त्याचं करिअर पूर्ण बरबाद व्हावं म्हणून ही गोष्ट केलेली आहे ताई. तर काय होतं बघा, ह्याने मुलाचं शिक्षण बरबाद होतं. त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना अजिबात सांगायचे नाही आपली मुलं काय शिकतायत किंवा काय करतायत.
ड आहे म्हणून सांगितलं तरीसुद्धा चालेल, पण चांगले शिक्षण घेतायत, चांगल्या ह्याच्यावर आहेत, चांगली मार्क पडलेत, ही अशी लोकांना सांगू नका. अजिबा आजूबाजूला आपल्या अजिबात लोकं चांगली नाही आहेत. कोणाच्या मनामध्ये, सख्या नात्यांमध्ये सुद्धा कोणाच्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे आपल्याला माहिती नसतं. आता तर त्या ताईंचं बघा तुम्ही, लेकरासाठी किती वनवन भटकायला लागलेले आहेत. कुठं जाऊ, इकडं जाऊ, तिकडं जाऊ. मलासुद्धा विचारपूस केली की ताई ह्याच्यावरती काय उपाय होऊ शकतो का, काय होऊ शकतो का. आता ह्याच्यावरती उपायसुद्धा असतात. प्रत्येकाने विश्वास ठेवून जर तो उपाय केला तर ते सुद्धा बऱ्यापैकी त्याचा फरक पडतो. पण आता तो मुलगा पूर्ण डिप्रेशनमध्ये गेलेला आहे आणि त्या मुलाला आता इथं तिथं दवाखाना चालू आहे, दवाखाना चालू आहे, बाहेरच्या पण काही गोष्टी चालू आहेत. आता ह्यातनं बाहेर निघायला त्या मुलाला किती दिवस लागतील बघा. आता परीक्षा चालू आले, अकरावीच्या परीक्षा आहेत. तर बघा दहावीला पंच्याण्णव टक्के मार्क पाडून मुलगा चांगल्या कॉलेजला ॲडमिशन झाल्यानंतर त्या मुलावरती प्रक्रिया केलेली आहे. त्यामुळे बघा मी तुम्हाला सांगते की अजिबात कोणालाही आपली मुलं काय करतायत, आपल्या घरामध्ये काय चाललं आहे, शेजारी पाजारी असो, नातेवाईक असो, कोणालाही अजिबात सांगा आपलं चांगलं चाललं आहे हे कोणालाही सांगायचं नाही, काही सांगायचं नाही. हे तुम्हाला मी सांगते, सतर्क करते ह्या गोष्टीपासून, कारण आपल्या आजूबाजूला आपली चांगलीच लोकं असतील असे अजिबात नाही. आता मी तर सगळं सांगते, मी माझ्या आईसाहेबांवर आणि श्री स्वामी समर्थ महाराजांवर सगळं सोडून दिलेलं आहे ताईंनो. मी नेहमी आईसाहेबांकडे एकच प्रार्थना करत असते, आईसाहेबांना म्हणत असते की आईसाहेब, अशा विपरीत लोकांच्या बुद्धी म्हणजे अशी विपरीत बुद्धी असणाऱ्या लोकांना तुम्ही का शासन करत नाही, का तुम्ही काय त्यांना कठोर शिक्षा देत नाही? देतसुद्धा असतील पण त्या लोकांना त्या शिक्षा कळत नाहीत. त्यामुळे बघा खूप अशी बेकार लोकं जे आहेत ना ते आजकाल जमान्यामध्ये आहेत. त्यामुळे खरंच एखाद्याचं कुटुंब नुकसान होतं आहे, कुटुंबाचं नुकसान होतं आहे, एखाद्याचं आपल्याकडून खूप नुकसान होतं आहे. ही जरासुद्धा त्या लोकांमध्ये भान राहत नाही किंवा त्या लोकांना जाणीव राहत नाही. का वाटोळं करायचं असतं लोकांचं त्या लोकांना, का बरं एवढे जळत असतात? मला किती किती म्हणजे एवढे प्रश्न पडतात ना, कधी कधी मी देवाला विचारते, मी माझ्या आईसाहेबांना विचारते की आईसाहेब असं का, का अशी लोकं अशी असतात, का अशी वागतात? खरंच त्यांना कठोरातलं कठोर तुम्ही तुमचं तुमच्या पद्धतीनं तुम्ही शिक्षा द्या असं मी सांगते. आता मला ती परवा त्या मुलाचं ऐकल्यानंतर मला खूप माझ्या जीवाला वाईट वाटलं. एक अर्धा शाळकरी मुलगा, सतरा सतरा वय आहे त्याचं, आणि त्या मुलावर अशी प्रक्रिया करून जर त्या मुलाला डिप्रेशन टाकलं, डिप्रेशनमध्ये टाकलं तर आज त्या मुलाचं भविष्य पूर्ण हे झालेलं आहे ना, खराब होतो ना. कारण आता ह्याच्यातनं त्याला बाहेर निघायला किती दिवस लागतील, किती दिवस नाही. त्यामुळे खरंच ताईंनो खूप म्हणजे खूप सतर्क राहण्याची गरज आहे. आपली मुलं काय करतायत, आपल्या घरामध्ये काय चाललेलं आहे, अजिबात कोणालाही शेजारी पाजारी पण वाईटच असतात, सगळीच चांगली असतात असं नाही. नातेवाईकसुद्धा खूप आपली चांगली चांगली जवळची म्हणणारीसुद्धा अशी घाण करत असतात लोकं आपल्याशी गोड राहून. तुम्हाला सांगते, माझ्या मिस्टरां मिस्टरांवरसुद्धा अशी मागच्या तीन वर्षापूर्वी असा प्रयोग केला होता.
त्यामुळे मी तुम्हाला सांगते, ही प्रयोग लय खूप डेंजर असतात, खूप म्हणजे खूप डेंजर असतात. मी माझ्या आईसाहेबांना एकच सांगत असते की नेहमी सगळ्यांना चांगली बुद्धी द्या आणि मला तर भरपूर अशी चांगली बुद्धी द्या की माझ्याकडून लोकांचं झालं तर चांगलंच होईल, मला अजिबात कोणाचंही ह्या हाताने माझ्या वाईट करायचं नाही. त्यामुळे मी नेहमी सांगते की आपली बुद्धी जी आहे ना ती खरंच चांगली ठेवावी, आपलं कर्म चांगलं ठेवावं. आपण चांगलं कर्म करत राहिलं तर खरंच प्रत्येकाचं चांगलं होईल ही भावना मनामध्ये ठेवावी, प्रत्येकाचा समोरच्याचं चांगलंच व्हावं. आता तुम्हाला सांगते, एवढे लोकांना काय काय लोकं तर असे आहेत ना, आपलीच नात्यातले असतात, आपल्या जवळचे असतात, पण एवढं लोकांना वाईट बोलतात, शिव्या देतात, बेकार बोलतात. आता तुम्हाला सांगते, मी मलासुद्धा सांगते, पण तरीसुद्धा मी माझं स्वतःचं सांगते ताईंनो की मला कुणी लोकांनी वाईट बोललं, मला कुणी शिव्या दिल्या, मला कोणीही काहीही केलं तरी मला फरक पडत नाही. कारण माझ्या आईसाहेबांनी मला जे सांगितलेलं आहे, मला जे ज्ञान दिलेलं आहे त्याचा सगळ्याचा चांगलाच वापर करायचा आहे आपल्याला. आपल्याला सगळं चांगलं लोकांचं करायचं आहे. जे लोकं शिव्या देतात ना मला, त्यांचंसुद्धा देव चांगलं करो, माझे आईसाहेब चांगलं करो असं म्हणत असते आणि माझ्या अंगावरती फुलंच पडत असतील, फुलंच पडतात त्या लोकांनी जरी शिव्या दिल्या तरी. त्यामुळे मी नेहमी सांगते, आपलं फक्त कर्म आपण चांगलं ठेवायचं, लोकांची वाईट करण्याची भावना मनामध्ये आयुष्यात कधीच आणायची नाही. आपलं चांगलंच होणार आहे आणि आपल्याला खरंच कुठल्याच गोष्टी कमी पडणार नाही आपण चांगलं कर्म केलं तर. तर बघा, खूप म्हणजे खूप मग असे आजूबाजूला लोकं असतात, त्यामुळे भीती वाटते कधी कधी. खरंच आपलं चांगलं कोण आहे आणि वाईट कोण आहे हे ओळखायचं आत्ताच्या जगामध्ये खूप म्हणजे खूप कठीण झालेलं आहे, खूप म्हणजे खूप अवघड झालेलं आहे बघा. तर असो, इकडे माझी छान मस्त सुंदर अशी आजची देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर ते घरामध्ये खूप छान प्रसन्न असं वातावरण होतं आणि असं वातावरण घरामध्ये असल्यानंतर बघा काय लोकं काही करतील, काही कर हे करतील, त्यांचं त्यांचं त्यांच्या मागं जात असतं. पण आपण आपलं कर्म चांगलं करत राहायचं. मस्त असं आजची सुंदर देवपूजा तुमच्याशी शेअर केलेली आहे. कलशालासुद्धा मस्त असं हळदी कुंकू लावलेलं आहे, पण कलशामध्ये आता आंब्याची पानं टाकलेली नाहीत मी, कारण काय चाललेलं आहे, दोन तीन दिवसालाच पानं बदलावी लागतात. आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळं पानं लगेच सुकतात, अशी ताजी फ्रेश टवटवीत पानंच राहत नाहीत, त्यामुळे आज घातलीच नाहीत. कालच कलशातलं घासून पाणी वगैरे बदललेलं आहे आणि आता दोन दिवसाला मात्र कलश कलशमध्ये पाणी ओतावं लागतं.
तर बघा, आता स्वामींचा प्रकट दिन आलेला आहे आणि स्वामींचा प्रकट दिन मी खूप छान असं पद्धतीने साजरा करत असते दरवर्षी. आता गेल्या वर्षी तर मी असं जेवण ठेवलं होतं, साठ सत्तर लोकांच्या हिशोबाने किंवा शंभर लोकांच्या हिशोबाने असं जेवण ठेवलं होतं, भजन ठेवलं होतं, म्हणजे महाप्रसाद ठेवला होता आणि त्यानंतर भजन ठेवलं होतं आणि स्वामींचा जपसुद्धा ठेवला होता. आता ह्या वर्षी बघू काय होते काय नाही, पण एकतीस तारखेला स्वामींचा प्रकट दिन आलेला आहे. प्रत्येकाने एकवीस दिवसाची सेवा किंवा अकरा दिवसाची सेवा, सात दिवसाची सेवा ही प्रत्येकाने चालू करावी. आता आपल्याला एकतीस तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे म्हटल्यानंतर आपल्याला आज तारीख आहे दहा, तर अकरा तारखेपासून बारा तारखेपासून तुम्ही स्वामी सेवेला लागू शकता. ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्या लोकांनी आता एकवीस दिवसाच्या सेवेला सुरुवात करायची आहे. अकरा तारखेपासून आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. एकतीस तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि अकरा तारखेपासून स्वामी सेवेला सुरुवात करायची आहे, एकवीस दिवसांची सेवा. तर बघा, आता एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये काय काय तुम्ही सेवा करू शकता मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगते. सगळ्यांनाच माहिती आहे, पण ज्या नवीन ताई जोडलेल्या आहेत त्या ताईंना माहिती नसेल, त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगते. स्वामी सेवा आपल्याला एकवीस दिवसांची सेवेमध्ये आपण काय काय सेवा करू शकतोय. तर स्वामींचा प्रकट दिन आलेला आहे, तर आपल्याला रोज आपण एक पारायण करायचं आहे, म्हणजे एक बस एकदा बसलं की एकवीस अध्याय वाचून घ्यायचे आहेत. असे आपल्याला एकवीस दिवस रोज आपल्याला अख्खं स्वामी चरित्र वाचून घ्यायचं आहे, म्हणजे स्वामी चरित्राचं रोज एक पारायण करायचं आहे. ही एकवीस म्हणजे आपली एकवीस दिवसात एकवीस पारायणं पूर्ण होतील. आता एकवीस पारायण ज्यांना ज्यांना होत नाही, म्हणजे ज्यांना स्वामी चरित्र रोज वाचता येत नाही, त्यांनी किमान आपली नित्यसेवे नित्यसेवा ज्यांची चालू आहे त्यांच्यासाठी नाही, पण जे नित्यसेवा करत नाही त्यांनीसुद्धा आपल्याला म्हणजे हे स्वामी चरित्राची जी सेवा आहे ती नित्यसेवासुद्धा करायची आहे. त्यानंतर बघा, तारक मंत्राचं सुद्धा अनुष्ठान करू शकता. रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा, अकरा वेळा तारक मंत्र असं रोज एकवीस दिवस तारक मंत्र म्हणायचा अकरा वेळा. आता तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही टायम टायमिंग तुमच्या ज्या टायमिंगला तुम्हाला जमेल त्या टायमिंगला म्हणायचं आणि ते तारक मंत्राचं पाणी घरातल्या सर्वांनी प्यायचं आहे. ही सेवासुद्धा तुम्ही करू शकता आता तारक मंत्राची सेवा. आणि त्यानंतर अकरा माळी रोज अकरा अकरा माळी जपसुद्धा करायची सेवा स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त करू शकताय. रोज अकरा माळी जप, एकवीस अध्याय आणि तारक मंत्र ह्यातली कुठलीही सेवा तुम्हाला करता येईल ती तुम्ही करू शकताय तुमच्या इच्छेनुसार. पण आता स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त प्रत्येकाने आपापली छोटी मोठी सेवा जी आहे ना ती स्वामींच्या चरणी अर्पण करायची असते.
प्रकट दिनानिमित्त आपल्याला ही सेवा करायची असते. आपण आपल्या इच्छेसाठी नाही करायची की आपली कुठली इच्छा पूर्ण व्हावी किंवा आपलं काय व्हावं म्हणून, तर ही सेवा आपल्याला आपल्या स्वामींच्या जवळ जाण्यासाठी करायची असते. जास्तीत जास्त स्वामींच्या जवळ जाण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. आपण एक स्वामी सेवा म्हणजे आपण सेवा करतो, एक सेवेकरी आहोत ह्या हिशोबाने आपल्याला ती सेवा करायची आहे. ह्याच्यामध्ये आपला काहीही स्वार्थ, आपण काहीही स्वामींकडे मागायचं नाही. स्वामी आपल्याला सर्व काही न मागताच देत असतात. ताईंनो, मी तुम्हाला स्वतः सांगते, माझं खूप काही गोष्टी अशा आहेत की न मागता मिळालेल्या आहेत, स्वामींना मागायची सुद्धा गरज लागलेली नाही. त्यामुळे बघा, स्वामींच्या सेवे म्हणजे ही प्रकट दिनाची सेवा जी आहे ना, निस्वार्थ भावनेने करा, प्रत्येकाने करा, ज्यांना ज्यांना जमतंय त्यांनी करा. आणि आता एकतीस तारखेला प्रकट दिन मी कशा पद्धतीने साजरा करते हे सुद्धा तुमच्याशी शेअर करते. दरवर्षीप्रमाणे मी माझा स्वामींचा प्रकट दिन घरामध्ये कशा पद्धतीने साजरा करते. मागच्या वेळेस भजन ठेवलं होतं, स्वामींचा जप ठेवला होता, महाप्रसाद ठेवला होता, सगळं काही अचानक घडलं होतं आणि सगळं स्वामींनीच घडवून आणलं होतं. अचानक एका दिवसात सगळा प्रोग्राम फिक्स झाला आणि सगळं जे आहे ना ते आम्ही केलं. आणि कसं आहे, आपली इच्छा असून नाही चालत, फक्त आपली इच्छा असेल आपल्याला प्रकट दिन करायचा आहे असं असून नाही चालत ताईंनो. फक्त आणि फक्त आपली इच्छा नाही चालत, स्वामींची सुद्धा इच्छा असली पाहिजे, स्वामी स्वामींनी आपल्याकडून करून घेतलं पाहिजे, तेव्हा त्या गो गोष्टी ज्या आहेत ना सक्सेस होतात. माझंसुद्धा तसंच झालं होतं. काय झालं होतं, स्वामींचा प्रकट दिन दोन दिवसावर आला होता. दोन दिवसावर प्रकट दिन आला होता. माझी स्वामी सेवा नित्य जी आहे ती चालूच होती आणि मला असं अचानक असं मनामध्ये वाटलं की स्वामींचा प्रकट दिन आपण अशा पद्धतीनं साजरा करूया का. माझ्या आईला खूप भजनाचा नाद आहे, आमच्या आई भजना म्हणजे संप्रदायाच्या ह्याच्यामध्येच आहे, त्यामुळे आईला खूप भजनाचा नाद आहे. मी असं सहज बोलत बोलत आईला म्हणलं, आई आपल्या पण घरी भजन ठेवायचं का? तर आई म्हणली चालेल की ठेवूया, भजन ठेवूया, कारण मला भजनाचा नाद आहे, आमच्या घरामध्ये भजन हे होत असतंय. तर मग आईला मी विचारलं तर आई म्हणली करूया भजन वगैरे करूया. मग मग आम्ही लगेच जेवणाचं पण नियोजन केलं. म्हटलं नको, मग सत्तर ऐंशी माणसाचा स्वयंपाक पण आपण जेवण वगैरे करूया. महाप्रसाद ठेवला, भजन ठेवलं, स्वामींचा जप ठेवला आणि रात्री तीन वाजेपर्यंत पहाटे, दुसऱ्या दिवशी तीन वाजेपर्यंत पहाटे स्वामींचं आमच्या घरामध्ये मस्त असा प्रकट दिन साजरा झाला आणि खूप छान वाटलं बघा. असा कार्यक्रम मी आणि माझं नेहमीच करत असते, मी काही ना काही घरामध्ये भजन कीर्तन काय ते चालूच असतं आमच्या. त्यामुळे अशा पद्धतीनं स्वामींचा प्रकट दिन आम्ही गेल्या वर्षी केला होता. त्या ह्या वर्षीसुद्धा असंच नियोजन करायचं आहे. मिस्टरांना सांगितलेलं आहे, मिस्टरसुद्धा म्हणलेले आहेत करूया. मिस्टरांची कामावरची लोकं, भजन मंडळी हे सगळे जीव घालायचे, आपल्या आजूबाजूचे लोकंही जीव घालायचे. अशा पद्धतीनं महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवायचा. स्वयंपाकाला काही माझ्या जावा वगैरे येतात, आम्ही सगळे मिळून स्वयंपाक वगैरे करतो आणि स्वामींची पूजा अभिषेक सकाळीच करून घेत असते. सकाळी पहाटे लवकर उठायचं, घरं सगळी स्वच्छ करायची, स्वामींचा अभिषेक आपली सेवा करून घ्यायची आणि त्यानंतर मग दुपारी स्वयंपाकाला लागायचं आणि मस्तपैकी दुपारी सगळा स्वयंपाक करून संध्याकाळी जेवणाचा कार्यक्रम, भजनाचा कार्यक्रम संध्याकाळी ठेवायचा. अशा पद्धतीने मी स्वामींचा प्रकट दिन करत असते ताईंनो.
तर ह्या वर्षीसुद्धा तुम्हाला नक्कीच व्हिडिओ पाहायला मिळेल मस्त असा प्रकट दिनाचा. आणि तोपर्यंत समर्थसुद्धा येतो आहे, त्यामुळे मदतीला आणखीन काही प्र प्रश्न येणार नाही. आई पण येईल त्यावेळेस, कारण प्रकट दिनाच्या वेळेस आईला पण बोलवत असते मी. समर्थ येईल आणि गावातले भजनं मंडळी ठेवलेले असतात, त्यामुळे सगळं असं व्यवस्थित पद्धतशीर सगळं जे आहे ते करत असते मी. तर इकडे चालू आहे माझा स्वयंपाक आणि आज मुगाची भाजी केलेली आहे. डब्याची खूप घाई गडबड असते सकाळी सकाळी. तर बघा, आपण अन्नदान केलेलं कधीही वाया जात नाही, त्यामुळे अन्नदान हे आपल्यातनं वर्षातनं एकदा तरी आपल्या हातून घडावं. कुठे तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी किंवा आपण घरामध्ये सुद्धा, आपण घरीसुद्धा अन्नदान करू शकतो. आपला वाढदिवस असेल कोणाचा किंवा काय असेल तर आपण अनाथ आश्रमात किंवा अशा ठिकाणी वा तुम्ही देऊ शकता किंवा मंदिरामध्ये देऊ शकता. तर अशा पद्धतीनं आपण थोडं का होईना पण आपल्याकडून वर्षातनं एकदा तरी अन्नदान केलं पाहिजे. म्हणून ही प्रथा जी आहे ना ती प्रकट दिनाची मी चालू केलेली आहे. अन्नदान करायचं म्हणजे भोजन ठेवायचं, महाप्रसाद ठेवायचा आणि आपल्याला जो काही खर्च येईल तो आपल्या ह्याच्यातनं करायचा, असं बघा. आणि आता तुम्हाला तर मी सांगितलेलं आहे माझं यूट्यूबचं पेमेंटसुद्धा आलेलं आहे. तर आता बघू यूट्यूबचं पेमेंट मी आणखीन तुम्हाला सांगितलं की मी काढलेलं नाही, जे आलेलं आहे ते आलेलं आहे, काढलेलं नाही. आता त्याच्यातनं मला अक्कलकोटलासुद्धा जायचं आहे. प्रकट दिनानिमित्त अक्कलकोटला मला जाणं होतं आहे नाही होतं आहे सांगता येत नाही, कारण घरी कार्यक्रम असतो त्यामुळे मला जाणं होत नाही. आता पाडवा आहे, पाडव्या दिवशीसुद्धा आपण जाऊ शकतो आहे. मग माझं चाललेलं आहे नवीन वर्षा दिवशी अक्कलकोटला जाऊन यायचं आणि दुसऱ्या दिवशी प्रकट दिन करायचा. तर बघू आता काय कसं कसं होतं आहे, काय काय होतं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये नियोजन पूर्ण माझं ते मी तुम्हाला अपडेट देतच राहीन. पण प्रकट दिनानिमित्त बघा मी अशा पद्धतीने प्रकट दिन करत असते आणि ही प्रथा मी चालू केलेली आहे. आणि आता इथून पु पुढे इथून पुढे ही प्रथा मी माझ्या घरातल्या मुलांकडून ही सगळ्याकडून करून घेणार, म्हणजे कधीही बंद न पडणारी, बंद पडू द्यायची नाही ही ही प्रथा जी चालू केलेली आहे आता ही प्रकट दिनाची. घरी प्रकट दिन स्वामींचा कशा पद्धतीने मी साजरा करते, तर असंच कायमस्वरूपी कंटिन्यू जो आहे ना तर प्रकट दिन आपल्याला साजरा करायचा आहे, म्हणजे मी तर करणार आहे. तुम्हाला सांगते, माझ्या वडिलांना पण खूप स्वामींची स्वामी सेवेचा नाद होता. म्हणजे आमच्या गावामध्ये स्वामींचं मंदिर होतं, स्वामींची स्थापना केलेली होती प्रकट दिनाच्याच वेळेस बघा आमच्या गावामध्ये. तर तिथं माझ्या वडिलांनी पहिल्या वर्षी ज्यावेळेस स्थापना केली होती मंदिराची त्यावेळेस बघा माझ्या वडिलांनी गाय दान केली होती मंदिरामध्ये. म्हणजे गाईचं छोटंसं पिल्लू जन्मलं होतं तर ते दान केलं होतं मंदिरामध्ये, म्हणजे मंदिराला दिलं होतं. तर तिचं नाव स्वामिनी ठेवलं होतं बघा, स्वामिनी नाव ठेवलं होतं त्यांच्या त्या आप्पाने, म्हणजे त्यां ज्यांच्याकडं गाय दिली होती त्यांनी स्वामिनी नाव ठेवलं होतं. आणि आता ती स्वामिनी खूप मोठी झाली, पण ते जे त्यांना ज्यांच्याकडे दिली होती सांभाळायला तेच वारलेले आहेत. त्यामुळं आता ती गाय जी आहे ना ती गावात नसते, तर ती गाय जी आहे त्यांनी त्यांच्या मुलीला दिलेली आहे. आणि त्या म्हणजे असं ती फिरत फिरत आता लांब गेली, म्हणजे ती तिचं पिल्लू वगैरे असेल तर ते सुद्धा आपण सांभाळायला आणू शकतो. माझी खूप इच्छा आहे एखादी गाय जी आहे ना ते आपल्याला आणावी म्हणून. कारण बघा गाईची सुद्धा पूजा केलेली आहे, गाईला सांभाळायला खूप चांगलं असतं. गाईची पूजा तर रोज माझ्या हातनं होते, तुम्ही बघतच असाल, कारण आमच्या इथं गाई खूप येतात, त्यामुळे गाईची पूजा माझ्याकडून रोज होते. पण माझी इच्छा आहे एखादी गाय आपल्या दारामध्ये पाळायची. माझ्या वडिलांना खूप नाद होता, आमच्याकडं देशी गाई होत्या, जी आता मी जशा गायींची पूजा करते त्या गायी होत्या आमच्या माझ्या वडिलांकडं. तर वडिलांनी ती गाय जी आहे ना ती गाय स्वामींना दिली होती, तिचं नाव स्वामींनी ठेवलं होतं आणि मंदिराला एक घंटीसुद्धा दान केली होती. तेव्हापासून आमच्या गावामध्ये प्रकट दिन हा पहिल्यापासून साजरा केला जातो. ज्या वर्षी गावामध्ये स्वामींची स्थापना केली त्या वर्षापासून प्रकट दिन त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्या परीने साजरा केला जातो गावामध्ये आमच्या. तर असो मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब केले नसेल अजून तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता ही ज्ञानेश्वरी आणली आहे तर बघा ह्या ज्ञानेश्वरीचं पूजन केलेलं आहे. आता रोजचे पाच अध्याय ह्या ज्ञानेश्वरीतले वाचायचे आहेत. चला तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरांसोबत शेअर करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.